तुम्ही जर पुढच्या पाच वर्षात निवडून आला तर पुढच्या पाच वर्षात तुम्ही काय मोठा कुर्डवाडीत बदल करणार? कुर्डवाडीत असे तीन मोठे बदल कुठले करणार? तुमचा राजकीय अनुभव कसा आहे, म्हणजे तुम्ही कुठून सुरुवात केली, किती?
मी चंद्रकांत घनश्याम वाघमारे, प्रभाग क्रमांक आठ व प्रभाग क्रमांक सात या दोन्ही ठिकाणी माझा पोस्टर थांबणार आहे.
तुम्ही जर पुढच्या पाच वर्षात निवडून आला तर पुढच्या पाच वर्षात तुम्ही काय मोठा कुर्डवाडीत बदल करणार?
कुर्डवाडीत बदल करायचा म्हणजे कुर्डवाडी युवकाच्या हाताला काम मिळालं पाहिजे. तर आपल्याकडे सध्या रेल्वे वर्कशॉप ही मुद्दा महत्वाचा मुद्दा आहे कुर्डवाडीच्या राजकारणात. तर हे कुर्डवाडी वर्कशॉप हे ब्रॉडगेज ब्रॉडगेज मंजूर झालं पाहिजे. ते जर ब्रॉडगेज मंजूर झालं तर एक कमीत कमी तीन ते चार हजार तिथं मुलं कामाला लागतील आणि त्यांचा रोजी रोटीचा प्रश्न मिटेल.
तर कुर्डवाडीत असे तीन मोठे बदल कुठले करणार?
कुर्डवाडी शहराच्या दृष्टिकोनातून कुर्डवाडी शहरात कुर्डवाडीचा जिव्हाळ्याचा प्रश्न होता तो बाल उद्यान.
हम्म.
कुर्डवाडीत कुर्डवाडीत बाहेरून येणाऱ्या लोकांसाठी बाल उद्यानची आवश्यकता आहे किंवा लहान मुलांना खेळायला आपल्याकडे बाल उद्यानच नाही.
हा, बरोबर. हम्म. बरं.
त्याच्यामुळे एक महत्वाचा प्रश्न आहे. बाहेरगावचे जर पाहुणे आले किंवा मित्रमंडळी आले तर ते म्हणतात कुर्डवाडीत तुमच्या बाल उद्यानच नाही, काहीच नाही. बरं, असणारे बाल उद्यान मंजूर बी होतं, पण काय लोकांनी राजकारण करून ती बंद पाडलेलं नाही. आणि दुसरा मुद्दा म्हणलं तर कुर्डवाडी शहरात तरुण वर्ग जास्त आहे, सुशिक्षित आहे, शिकलेला आहे. ह्यांच्यासाठी एक त्यांनी स्वतःचा उद्योग उभा करावा तरुणांनी, हे एक महत्वाचं आहे.
हम्म.
सगळे सर्व्हिस नोकरीच्या हे करण्यापेक्षा आता मी मागे सांगितलं तुम्हाला वर्कशॉपचा एक मुद्दा सांगितला, त्या त्याच्यात बी काही लोक ती मंजूर झाले तर आपण तर प्रयत्न करतोय ज्या तरुणाला ती संधी मिळेल. परंतु आता शासनाने बऱ्याच स्कीम जाहीर केलेली आहे, त्याच्याही माध्यमातून त्यांनी शासनाचे कर्ज प्रकरण घेऊन उद्योग उभा करावे, कापड दुकान टाकावे, कुणाला वेल्डिंग शॉप टाकावं.
हम्म. हम्म.
म्हणजे जे आपल्या कुर्डवाडी शहरात एखादा जो खेळाचा प्रोजेक्ट असेल, जे आपण बाहेरून काय मटेरियल आणायला जातो, तरुणांनी ह्या उद्योगामध्ये जाऊन स्वतः मालक व्हावं नोकरपणापेक्षा.
नाही. हम्म, बरोबर. हम्म.
ही माझी या तरुणांना कळकळीची विनंती आहे.
हम्म.
तुमचा राजकीय अनुभव कसा आहे? म्हणजे तुम्ही कुठून सुरुवात केली, किती वर्षापासून या गावात नेमकं, म्हणजे कसं कुठून सुरुवात केली?
मी साधारण आता तीस एकतीस वर्ष झालं.
हम्म.
मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ह्या पक्षाच्या माध्यमातून माझी सुरुवात झाली. आठवले साहेबावर विश्वास ठेवून आम्हाला चळवळीत काम करायची म्हणजे संधी मिळाली.
हम्म.
मी प्रथम काम करत असताना मी माढा तालुक्याच्या उपाध्यक्ष म्हणून काम केलं. परत माढा तालुक्याचं काम करत असताना मी जिल्ह्याच्या वॉर्डवर गेलो. जिल्ह्याला मी कार्यकारिणी सदस्य म्हणून काम केलं कार्यकारिणी.
हम्म.
परत मी जिल्ह्याचा परत संघटक म्हणून काम केलं, संघटक सचिव.
हम्म.
परत मी जिल्ह्याचा उपाध्यक्ष म्हणून काम केलं. परत जिल्ह्याचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा कार्याध्यक्ष म्हणून काम केलं.
हम्म.
आणि काम करत असताना बरेचसे अनुभव आले. राजाभाऊ सरवते यांचं नेतृत्व मोठं होतं, आठवले साहेबाचं होतं, राजाभाऊ सरवते रिपब्लिकन पार्टीचे आता महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत आणि ती सगळ्या सोबत घेऊन जात्या.
हम्म. हम्म.
मग ती आमच्या कामाची पोच होती म्हणून आता मला पश्चिम महाराष्ट्र सचिव या पदावर त्यांनी नियुक्ती दिलेली आहे.
हम्म.
तर ती नियुक्ती देत असताना माझ्या कामाची दखल घेऊन तीस एकतीस वर्ष मी पार्टीत काम करत आहे. ही काम करत असताना ही मला मिळालेली संधी आहे. परंतु मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून दोन दोन हजार अकरा मध्ये मी स्वतः रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या तिकिटावर नगरपालिका लढले. पडलो याचं मला दुःख नाही, पण लढत असताना मी कुणालाही न चहा पाजता मला लोकांनी अडीचशे पावणे तीनशे मतं दिली त्या प्रभागात दोन हजार अकराला.
दोन हजार अकरा. हम्म.
आणि हे काम करत असताना मग लोकांनी आपल्यावर विश्वास टाकला. आपल्यावर काय नसताना आपण तरी चळवळीत काम करत असताना कुणाला नाही काय अपेक्षा लोकांनी आपल्याकडनं न ठेवता आपल्याला मतदान केलं आणि त्याचाच फायदा मला आता दोन हजार सोळाला झाला.
हम्म. बरोबर केला पाहिजे. हम्म. हम्म.
मी माझ्या घरच्यांना, नंदाचंद्र वाघमारेंना ह्यांची आमचे शिवसेनेला मी पाठिंबा दिला.
हम्म.
त्यांना त्यावेळी माझ्या घरच्यांना उमेदवारी दिली.
शिवसेना होतो.
हम्म असं.
हम्म.
आणि मग त्यांना ती नगरसेवक झाल्या.
हम्म.
महिला आरोग्य समिती सभापती केलं त्यांना.
हो.
त्याच्या माध्यमातून आम्ही पहिल्याच वर्षात गावाच्या दृष्टिकोनातून जी समिती आम्हाला मिळाली त्याच्यातून आम्ही गावाचं काम करून धावलो. स्वच्छता काय असती ही आम्ही नागरिकांना लावली.
हम्म. हम्म.
आम्ही स्वतः ग्राउंड ग्राउंड लेवलला जाऊन काम बघत होतो. नगरपालिका जाऊन बाबा कोणाच्या काय अडचणी असतील तुमच्या तिकडेही दोन हजार सोळाला त्यावेळी ती संभाजी गोरे यांचं पण घर करायचं होतं.
हम्म. हा.
तिथं ते पाण्याखाली पूर्वी भाग होता सतरा पाऊस होता, तर तिथून पाणी बी इकडं कुठं जात नव्हतं.
हा होता. हा.
आणि ती संभाजी गोरे कोणाला ते म्हणजे तिथं ते पाणीच काढू देत नव्हते. त्यांची जागा, त्यांचं प्लॉटिंग त्यांच्या नावानं ते त्यांचं असतं.
ती सगळी संभा हम्म.
मग त्यावेळी मी स्वतः तिथे येऊन जेसीबीनं ते रोड खोदून खोडून ती पाणी बाहेर काढलेलं आहे त्यावेळी माझ्या घरचे सर्व सभापती असतात सतराला.
हो. दोन हजार सोळा सतरा. हम्म.
ही माझी कामाची पद्धत आहे. आणि इथून पुढे काय राहिलेली काम आहेत ही कामं पूर्ण करण्यासाठी आम्हाला परत नगरपालिकेत जायचे व रस्ते रस्ते असतील आणि सगळे अर्धवटच काम आहेत.
दोन हजार पंचवीस. हम्म. हम्म, बरोबर.
बरं, आम्ही निवडून आल्यानंतर एका वर्षात काय झालं, त्या काम करायचा तर विषय लांबच, परंतु ती काम करत असताना ह्याचा डीपीआर तयार झाला. कशाला? भुयारी गटरचा.
हम्म.
भुयारी गटरचा डीपीआर झाला असताना परत कधी ते कुठे काम करायचेच नाही. त्याचा ज्या शासन निर्णय असतो, एकदा भुयारी गटर गटर करत असताना तो पूर्ण होत नाही तोपर्यंत एकही काम घ्यायचं नाही, हे असं आहे.
हम्म.
मग त्याच्यात परत ती कर भुयारी गटर म्हणजे मंजूर झाली, परत त्यात करोनाचा काळ गेला. करोनाच्या काळात ते आमचं कामकाज बंद पडलं.
बरोबर.
बरं, आम्हाला पाहिजे तेवढी संधी मिळाली नाही काम करताना.
हम्म. बरोबर.
आणि त्याच्यानंतर डायरेक्ट रस्त्याचा डीपीआर झाला, त्याच्यामुळे त्या माध्यमातूनच हे रस्ते आमचे आम्ही अर्धवट राहिलेले.
हम्म.
तर हे रस्ते करण्यासाठी आम्ही नगरपालिकेत आमची जायची इच्छा आहे आणि ती रिपब्लिकन पार्टीच्या माध्यमातून ही मी निवडणूक लढवणारच आहे.
हम्म. बरोबर.
कुर्डूवाडी शहरात बी काय लोक आता माझ्या संपर्कात आहे, आम्हाला बी आरपीएच तिकडे दिलं तर बरं होईल. तर आम्ही सांगतोय, बघू आता काय होतंय ते. त्या माध्यमातून गावात लढत असताना कुठे गावात ते जर चार नंबर आपलं पाच नंबर प्रभागापासून जे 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 इच्छा असेल तर ह्यांना मी एबी फॉर्म देणार आहे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे.
हम्म.
तर ह्या माध्यमातून मी पुढे माझे राजकीय सुरुवात ठेवणारच आहे.
हम्म. यावर्षी कोण थांबणार आहे? तुम्हीच अं, निवडणुकीला थांबणार आहे का तुमची मिसेस?
यावेळेस आता आणि आमच्या दोघात डिस्कस नाही, म्हणजे डिस्कशनच झालं नाही काय करायचंय की ती बघू, वेळ आली की ती सांगू आम्ही काय करतो.
हम्म. डिस्कशन झालं. हम्म. म्हणजे तुमच्या दोघात तर एक थांबणारच आहे.
आमच्या दोघात तर थांबणारच आहे.
हम्म. येणाऱ्या नगरपालिका कुर्डूवाडी नगरपालिकेच्या इलेक्शनसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
श्रावण दाबळे, तुम्ही आल्याबद्दल आणि आम्हाला मनापासून आमची तुम्ही मुलाखत घेतल्याबद्दल मी माझ्या वाघमारे परिवाराच्या वतीनं तुमचा आभार मानतो. तुमचं आमच्यावर असंच प्रेम असू द्या हे बुद्धाच्या प्रार्थना करतो.
जय भीम.
जय भीम, जय भीम.